आम आदमी पार्टीचा.
काय आंदोलन केले आज?
आज आम्ही झोपाकाढा आंदोलन केलंय. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की आपण पाहिलं माग काल काही काळापूर्वी आपण दुर्घटना पाहिल्या. आपल्या देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शाळांच्या इमारती कोसळून दुर्घटना झाल्या, त्यातली चिमुकली बालकं ठार झाली. हे जी घटना आहे ते केवळ शासनाच्या दुर्लक्षामुळे होत आहे. तुम्ही पाहताय की आपल्याकडं चांगली शेती व्यवस्था, शेतीचं उत्पन्न चांगलं नाही आहे, उद्योगासाठी मोठा उद्योग नाही आहे आणि व्यवसायासाठी सुद्धा अनुकूल बाजारपेठ नाही आहे. असं असताना आपल्या परिसरातली शाळा आणि कॉलेजेस चांगली झाली नाही तर शिक्षणाच्या जोरावर जो काही आपण विकास करतोय किंवा आपली जी काही तरुण व्यवसाय कौशल्य आणि उच्च शिक्षण घेऊन बाहेरच्या शहरामध्ये, महानगरामध्ये, बाहेरच्या राज्यामध्ये व्यवसाय आणि सरकारी खाजगी नोकऱ्या प्राप्त करून घेत आहे. आमची मागं आम आदमी पार्टीनं 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आम्ही एक शाळा पाहणी अभियान सुरू केलं होतं. त्या अभियानामध्ये आम्ही नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या शाळांना भेटी दिल्या, तिथली परिस्थिती पाहिली. ती परिस्थिती पाहिल्यानंतर अगदी विदारक चित्र आपल्याला दिसतंय. आपल्याकडं गुणवत्ता खूप चांगली आहे. आम्ही ज्या नगरपालिकेच्या शाळामध्ये गेलो होतो तिथली काही बालकं जे आहेत ते महाराष्ट्र राज्याच्या MTS परीक्षेमध्ये अव्वल दर्जाची म्हणजे 150 पैकी 150 गुण घेऊन पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर आली होती. परंतु त्या शाळामध्ये जी काही भौतिक सुविधांची हालत होती ती अगदी अगदी जनावरांना सुद्धा लाजवेल ह्या पद्धतीची व्यवस्था आपण त्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतोय. आता हे जे शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री या बाबतीत जे उदासीन आहे, त्यांचं धोरण बिलकुल दुर्लक्ष, अक्षम्य दुर्लक्ष केलं जात आहे. त्यासाठी आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने इथं झोपा काढा आंदोलन केलंय. शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री यांना जागे व्हा म्हणून आम्ही विनंती करतोय आणि सरकारी शाळा सुधारा असं विनंती करतोय आम्ही. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. मुख्यमंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, शिक्षण मंत्री जागे व्हा, शिक्षण मंत्री जागे व्हा, शिक्षण मंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
शिक्षण मंत्री उठवा.
शिक्षण मंत्री जागे व्हा, शिक्षण मंत्री जागे व्हा,
हात घालून.
शिक्षण मंत्री जागे व्हा, शिक्षण मंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा, मुख्यमंत्री जागे व्हा. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, अरविंद केजरीवाल आगे बढ़ो.